श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे महाशिवरात्र. या महाशिवरात्रीच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवसाची आपण सर्वच जण वाट बघत असतो. या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे हजार पटीनं कार्यरत असतं. या दिवशी आपण जे काही उपाय करू, जी काही सेवा करू, ती सेवा ही भोलेनाथ स्वीकारतातच, कारण की या दिवशी भोलेनाथ हे पृथ्वीवरती येतात अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण या दिवशी सेवा करायला चुकायचं नाही. भरपूर वेळा आपल्या घराची प्रगती ही कुठेतरी खुंटलेली असते. आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, त्यांना अभ्यासामध्ये यश मिळत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नाही, पतीची देखील प्रगती होत नाही. मग यामागे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता ही देखील असू शकते. भरपूर वेळा आपल्याला नजरबाधा ही देखील होत असते. मग नक्की ही नजरबाधा कोणती? तर आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो आणि मग घराचीच प्रगती कुठेतरी खुंटते. तसेच आपण बाहेरून देखील भरपूर वस्तू आणत असतो, त्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये संचार करत असते. तसेच आपणच कधी कधी घरामध्ये आपल्याबद्दल वाईट बोलत असतो. वाईट म्हणजे काय, तर माझ्याच्याने हे होणार नाही, मी हे करू शकत नाही, माझे नशीबच चांगले नाही असे आपण बोलतो आणि ती नकारात्मकता देखील आपल्यावरती परिणाम करत असते. त्यामुळे घरात नेहमी सकारात्मकच बोलावे. तर आता आपल्याला या दिवशी कोणता उपाय करायचा आहे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर त्यासाठी साहित्य कोणतं लागणार आहे? तुम्ही एक छोटी पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी वाटी घेतली तरी पण चालेल, की जी वाटी आपल्याला परत वापरता येणार नाही, त्यापेक्षा तुम्ही एक पंती घ्या. पंती घेतल्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तर आपल्याला पंतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. नंतर थोडासा गूळ घ्यायचा आहे, अगदी थोडा घेतला तरी पण चालेल. त्यावरती आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे. नंतर आपल्याला हिंग घ्यायचा आहे, हिंग देखील थोडंसंच घ्यायचं आहे. नंतर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. पण जेव्हा पण तुम्ही पूजेचं साहित्य आणशाल त्यामध्ये तुम्ही कापूर हा आवर्जून आणावा, कारण की कापूर आपल्याला घरामध्ये देखील लागतो आणि जेव्हा आपण उपाय करत असतो तेव्हा भीमसेनी कापराचा उपयोग हा होतोच. त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे, 11 काळे तीळ आपण घ्यायचे आहे.
आता या सर्व वस्तूंचा आपल्याला जाळ करायचा आहे. तुम्ही हा उपाय सायंकाळी 6 नंतर केला तरी पण चालेल. आपण जेव्हा हा जाळ करत असतो तेव्हा आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करतच राहायचा आहे. तसेच मनामध्ये देखील सकारात्मकता ठेवायची आहे की मी हा उपाय केल्याने माझ्या घरामध्ये सर्व काही व्यवस्थितच होणार आहे. घरामध्ये जी काही इडापिडा आहे ती पूर्णतः दूर होणार आहे. हा उपाय करताना आपण आपला दरवाजा, खिडक्या सर्व काही उघडेच ठेवायचं आहे. अगदी गॅलरीमधील दरवाजा, खिडकी ती देखील उघडी ठेवायची आहे. नंतर जो काही हा धूर आहे तो आपल्याला सर्व घरामध्ये पसरवायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये देखील आपण हा धूर पसरवायचा आहे. हा धूर आपण जेव्हा पसरवत असतो तेव्हा देखील आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप हा करायचाच आहे की ज्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा मिळेल व आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, नजरबाधा आहे, वास्तुदोष आहे ते पूर्णतः दूर होईल. त्याचा काहीही परिणाम हा आपल्यावरती होणार नाही व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता हे जाळून झाल्यानंतर आपल्याला ही जी काही पंती आहे ती देवापुढेच ठेवायची आहे किंवा तुम्ही गॅलरीमध्ये ठेवली तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला देवापुढे बसायचं आहे. भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घराची प्रगती ही होऊ दे, तसेच घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी येऊ दे. घरामध्ये आर्थिक टंचाई आहे ती आर्थिक टंचाई दूर होऊ दे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना तुम्ही सांगायची आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. भगवान भोलेनाथांचा तुम्ही हा जप मनापासून करा. तुमची कोणतीही इच्छा असेल ती इच्छा या दिवशी नक्कीच पूर्ण होईल. कारण की वर्षभरातून हा असा एकच दिवस आहे की जेव्हा भगवान भोलेनाथ हे खूप लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्ही हा मंत्र जप आवर्जून करायचा आहे. मंत्र जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला मंत्र जप हा करायचाच आहे. आणि त्यानंतर ही जी काही राख झालेली आहे ती आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे आणि तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकली तरी पण चालेल. नंतर तुम्ही ही पंती स्वच्छ धुवून परत तुम्ही वापरू देखील शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.